दिनांक चोवीस व पंचवीस जून रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे अक्कलकुवा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या मक्राणीफळी गावातून गेलेल्या नाल्यातून मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली होती. या पूरस्थितीमुळे येथील घरांमध्ये पाण्याचा शिरकाव झालेला होता. मक्राणीफळी गावाच्या सुरुवातीला पाच रस्ते येत असून या ठिकाणी जिल्हा परिषदेची उर्दू शाळा भरत असते. जवळच धार्मिक स्थळ देखील आहे व धार्मिक मदरसा देखील आहे. दरवर्षी अतिवृष्टीमुळे नाल्यातून पूरस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे येथील जनजीवन हे प्रत्येक वेळेला विस्कळीत होते. काही ठिकाणी घरांमध्ये पाण्याचा शिरकाव झाल्याने संसारोपयोगी साहित्यांचे नुकसान होत असल्याने व रोगराईला मोठ्या प्रमाणात फाटा फुटत असतो. संबंधित यंत्रणेने कायमस्वरूपी नाल्याचा बंदोबस्त करून मार्ग मोकळा करावा अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. एकीकडे पावसाचे पाणी तर दुसरीकडे दुर्गंधीयुक्त गटारीच्या पाणीमुळे या ठिकाणी सर्वत्र आरोग्य धोक्यात आलेले आहे.